माझे नाव रोहिणी आहे. मी एका मध्यम कुटुंबातील होते आणि माझे शिक्षण पूर्ण होताच माझ्या घरी माझ्यासाठी खूप चांगले संबंध आले. माझ्या आईवडिलांनी एका नात्याला सहमती दर्शवली आणि त्याप्रमाणे माझे लग्न झाले. माझे लग्न एका श्रीमंत मुलाशी झाले होते. मुलगा खूप देखणा होता आणि त्याचे कुटुंब नव्हते. तो एकटाच राहत होता. या सर्व गोष्टी पाहून माझ्या वडिलांनी माझे लग्न त्या मुलाशी केले. माझ्या पतीचे नाव आयुष होते. आयुषचे माझ्यावर खूप प्रेम होते. माझंही आयुषवर खूप प्रेम होतं. लग्नाच्या पाच महिन्यानंतरच आयुषला हृदयविकाराचा झटका आला आणि त्यानंतर त्याचा मृत्यू झाला. आयुषच्या मृत्यूनंतर मी खूप तुटली होती. माझ्यासोबत असे घडेल हे मला माहीत नव्हते. मी आयुषसोबत खूप आनंदी होते. आजपर्यंत मला मूलसुद्धा नव्हते. याआधीच आयुष मला सोडून गेला होता. आयुषच्या मृत्यूनंतर माझ्या आईवडिलांनी सांगितले की ते मला त्यांच्या घरी घेऊन जातील. माझ्या घरी दोन वहिनी पण होत्या. मला सध्याच्या काळाची चांगली जाणीव आहे आणि विधवा म्हणून मला त्या घरात जायचे नव्हते आणि माझा भाऊ आणि वहिनी मला वाईट समजतील. त्याचप्रमाणे मी तरुणपणी विधवा झाले म्हणून लोकांनी मला सांगितलं की तू दुसरं लग्न कर, पण मी दुसऱ्या लग्नालाही तयार नव्हते. माझ्या पहिल्या नवऱ्याच्या घरी कोणीच नव्हते आणि त्यांचे घर खूप मोठे होते. त्या घरात मला सर्वस्व मानसन्मान मिळाला. कुठेतरी गेल्याने माझे आयुष्य सुधारण्याऐवजी बिघडेल अशी मला भीती वाटत होती. त्यामुळेच मला पुन्हा लग्न करायचे नव्हते आणि आईवडिलांच्या घरी परत जायचे नव्हते. मला माझ्या नवऱ्याच्याच घरी राहायचे होते. घर खूप मोठे होते, त्यामुळे मला घरात खूप भीती वाटत होती. रात्री कुत्रे भुंकले की माझे हृदय धस्स व्हायचे. माझे हृदय बुडत आहे असे मला वाटायचे. मी आधीच भित्री नव्हते, पण आयुषच्या मृत्यूच्या दिवसापासून मला भीती वाटू लागली होती. मला प्रत्येक छोट्या गोष्टींची भीती वाटत होती. अशा भीतीने माझ्या रात्री निघून जायच्या. माझ्या आयुष्यातून ही भीती कधी निघेल माहीत नाही. रात्रभर मी याच विचारात घालवायचे. दिवसही असेच निघून गेले. माझ्या पतीचा व्यवसाय खूप चांगला होता, त्यामुळे मला कमावण्याची गरज नव्हती. खूप पैसा होता जो माझ्या एकटीसाठी पुरेसा होता. मी खूप हुशार आणि शिकलेली होते. मी मुलांना शिकवण्याचाही विचार केला, पण नंतर माझ्या मनात एक विचार आला की मी माझा खालचा भाग भाड्याने का देऊ नये? अशा प्रकारे मला घरात थोडासा आधारही मिळेल आणि मी पूर्ण दिवस काढू शकेल आणि मला रात्रीचीही भीती वाटणार नाही. घर भाड्याने द्यायचे असे मला वाटले, पण ते एका प्रतिष्ठित कुटुंबालाच द्यायचे होते. मी एकटी आणि तरुण असल्यामुळे मला एका व्यक्तीलाच घर भाड्याने द्यायचे नव्हते. मी आजूबाजूच्या लोकांना कमी बोलायचे, पण मला भाडेकरूबद्दल सांगायचे असल्याने मी शेजारी जाऊन सर्वांना सांगितले की मला भाडेकरूची गरज आहे, पण माझी अट अशी असेल की मला एक सभ्य कुटुंब हवे आहे. मी माझे घर एकट्या व्यक्तीला भाड्याने देऊ शकत नाही. अशा रीतीने मला घरात राहण्यासाठी लोकांचा पाठिंबा मिळेल आणि दर महिन्याला काही पैसेही घरात येतील. हे सांगायला मला इतका उशीर झाला होताच की दोन दिवसांनी माझ्या दारावर टकटक झाली. सकाळची वेळ होती आणि दारावरची बेल वाजली होती. मी दार उघडायला गेले तर बाहेर एक म्हातारी बाई आणि एक तरुण मुलगा उभा होता. हे पाहून मला आश्चर्य वाटले. मी दोघांना आणून ड्रॉइंग रूममध्ये बसवले आणि विचारले, मी तुम्हा दोघांना ओळखत नाही. तुम्ही कुठून आलात? कोण आहात? त्यानंतर मुलगा तुम्हाला घर भाड्याने द्यायचे आहे, आम्ही या संदर्भात तुमच्याकडे आलो आहे असे सांगू लागला. आम्ही ऐकले की तुम्ही भाड्याने कुटुंब शोधत आहात. आम्हा दोघांना या घरात राहायचे आहे. या घरात आम्हा दोघांशिवाय दुसरे कोणी राहणार नाही. मी म्हणाले, हो, तुमचं म्हणणं अगदी बरोबर आहे. मी एक सभ्य कुटुंब शोधत होते. मला माझा घराचा खालचा भाग भाड्याने द्यायचा आहे. मी म्हणाले, आई आणि मुलगा तुम्हा दोघांनाही या घरात राहायचे आहे?
मग ती वृद्ध स्त्री बोलली आणि म्हणाली की मी त्याची आई नाही तर त्याची पत्नी आहे. हे ऐकून मी आश्चर्यचकित झाले. मला माहीत नाही की या मुलाने या बाईमध्ये काय पाहिले. तो मुलगा खूप देखणा होता आणि त्याचे नाव सुरेश आणि ती वृद्ध स्त्री होती रजनी. रजनी साठ वर्षांच्या आसपास असेल. एवढ्या साठ वर्षांच्या म्हाताऱ्या बाईचं तेही एका तरुण मुलासोबत लग्न करणं मला फारच नवल वाटलं. मी म्हणाले, माझ्यामुळे तुम्हाला वाईट वाटले असेल तर मला माफ करा. तुम्ही दोघे पती पत्नी आहात हे मला माहीत नव्हते. ती म्हणाली, काही हरकत नाही, लोक आम्हाला पाहून आश्चर्यचकित होतात. तेव्हा तरुण मुलगा म्हणू लागला, मॅडम तुम्ही आम्हाला हे घर भाड्याने देऊ शकता? आम्हाला राहण्यासाठी जागा हवी आहे आणि तुम्हाला भाडेकरू देखील हवा आहे. मी म्हणाले, अर्थातच, मी तुला या घरात राहण्याची परवानगी देते. ही घ्या रूमची चावी, सामान घेऊन या. तेव्हा सुरेश हसत हसत रजनीजींकडे पाहू लागला आणि सुरेश म्हणाला, आम्ही तुम्हाला सांगितलेल्या रकमेचे भाडे देऊ. हे ऐकून मला आणखी आनंद झाला. शेवटी मला ज्या प्रकारचे भाडेकरू शोधायचे होते ते मला सापडले. मी त्याला चावी दिली आणि त्याचे सामान आणायला सांगितले. काही वेळाने ते सामान घेऊन माझ्या घरी आले आणि त्यांनी सर्व सामान ठेवले. दिवसभर असाच गेला आणि संध्याकाळची वेळ आली. संध्याकाळी मी विचार करत होते की सुरेशने रजनीमध्ये असे काय पाहिले ज्यामुळे त्याने तिच्याशी लग्न केले. रजनीजींशी लग्न करण्याची त्याची काय मजबुरी होती कोणास ठाऊक. हा विवाह एकतर प्रेमविवाह होता की अरेंज मॅरेज. सुरेशच्या घरच्यांनी रजनीजींशी जबरदस्तीने हे लग्न लावलं असण्याची शक्यता आहे किंवा सुरेशनेच रजनीजींशी लग्न केलं असण्याची शक्यता आहे. बरं, मी या गोष्टीकडे दुर्लक्ष करून स्वयंपाक करायला स्वयंपाकघरात गेले. स्वयंपाक करताना मला आईने सांगितलेली गोष्ट आठवली. माझ्या आईने सांगितले होते की शेजारी कोणी नवीन राहायला आले तर त्याला एक वेळचे खायला अन्न द्यावे, कारण असे केल्याने आपल्याला आनंद होतो आणि त्या लोकांना जेवण मिळेल की नाही कोणास ठाऊक. त्यांच्याकडे घरी स्वयंपाक करण्यासाठी रेशन आहे की नाही हे माहीत आहे की नाही. या सगळ्या गोष्टींचा विचार करून मी रजनी आणि सुरेशसाठी जेवण बनवायचं ठरवलं होतं. मी एकटी असले तरी फक्त माझ्यासाठीच जेवण बनवत असे, पण आज तिघांसाठी जेवण बनवताना खूप आनंद होत होता. मला वाटले की मी माझ्या नवीन भाडेकरूसाठी जेवण देखील तयार करून आणि आज ते खाली घेऊन जाईल. रात्र झाली होती आणि मी जेवण चांगले पॅक केले होते. मी लगेच खाली जाऊन दरवाजा ठोठावला. आतून कोणीही दरवाजा उघडला नाही. दार वाजवायला बराच वेळ लागल्यावर मला वाटले की कदाचित हे लोक थकल्यामुळे झोपी गेले असतील, म्हणूनच मी परत जायला वळले. तेवढ्यात अचानक दरवाजा उघडला आणि सुरेश दारात उभा होता. सुरेश म्हणाला, अरे रोहिणीजी, तुम्ही इथे काय करताय? माझ्या हातातील अन्न पाहून तो म्हणाला, रोहिणीजी, जेवण आणायची काय गरज होती? रजनी स्वयंपाकघरात अन्न शिजवत आहे. मी म्हणाले, हरकत नाही, हे माझे कर्तव्य आहे. आज तुम्ही माझे पाहुणे आहात, म्हणूनच मी तुमच्यासाठी अन्न शिजवले आहे. उद्यापासून आपल्याला एकाच घरात कुटुंब म्हणून एकत्र राहायचे आहे. मी सुरेशला विचारले, कुठे आहे रजनीजी? असे म्हणत मी किचनच्या दिशेने जाऊ लागले. तेवढ्यात अचानक सुरेश आला आणि माझ्यासमोर उभा राहिला आणि म्हणाला, अरे त्या रजनी त्यांच्या डोक्यात खूप दुखत होते, ती तिच्या खोलीत पडून झोपली आहे. मी म्हणाले, आता ती स्वयंपाकघरात स्वयंपाक करत होती. तो म्हणाला, नाही नाही, स्वयंपाक करताना तिला प्रचंड डोकेदुखी होऊ लागली आणि ती जाऊन पडली. तिला झोप लागली असावी. ती झोपलेली असताना मी तिला उठवले तर तिची डोकेदुखी आणखी वाढेल. तुम्हाला तिचे वय किती आहे माहीत आहे ना? म्हणूनच तिला आजारांनी घेरले आहे. ती अर्धी झोपेत असताना मी तिला उठवले तर ती आणखीनच चिंताग्रस्त होईल. हे ऐकून मी काहीच बोलले नाही आणि गुपचूप माझ्या भागात आले.
मी वरच्या मजल्यावर येताच मी जेवण केले आणि जेवल्यानंतर मी आडवी झाले आणि सुरेशने परिस्थिती कशी बदलली याचा विचार करू लागले. आधी ते मला सांगत होते की रजनीजी स्वयंपाक करत आहेत, पण त्यानंतर मी स्वयंपाकघरात जाण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्याने विषय इतका छान बदलला की तिला झोप लागली होती. तो काय करत होता आणि तो काय बोलण्याचा प्रयत्न करत होता हे मला माहीत नाही. मी विचार केला, सोडा, मला काय करायचे. मी या गोष्टीकडे दुर्लक्ष केले. मी ठरवले होते की मी रजनीजींना माझी मोठी बहीण बनवायचे आणि आम्ही दोघी या घरात आरामात बसून बोलू. असो, ती पण एकटी होती आणि मी पण एकटी. दोघेही दिवसभर एकटेच राहतील, त्यामुळे एकमेकांचा आधार बनू आणि एकमेकांपासून मन मोकळे करता येईल आणि हळूहळू मला रजनीजींच्या आयुष्याबद्दल देखील कळेल. तिने सुरेशशी लग्न का केले? मी विचार करत होते की रजनीजी नक्कीच माझ्याकडे आभार मानायला येईल, कारण मी तिला जेवण दिले होते, त्यामुळे माझे आभार मानणे तिचे कर्तव्य होते. काही लोक असे असतात की ज्यांना कोणाकडून गिफ्ट मिळाल्यावर त्यांचे आभार मानल्याशिवाय त्यांना समाधान वाटत नाही. पण माझा अंदाज पूर्णपणे चुकीचा निघाला. रात्री उशीर झाला होता आणि रजनीजी बसून माझ्याकडे thanks म्हणायला आल्या नव्हत्या. मला वाटले की काही फरक पडत नाही, मी सकाळी तिला भेटेन तेव्हा कदाचित ती माझे आभार मानेल. मला धन्यवादाची गरज नव्हती, पण मला रजनीजींशी बोलायचे होते. आजची रात्र माझ्यासाठी खूप शांततामय असणार होती, कारण घरात आज भाडेकरू आले होते आणि आता मला कशाचीही भीती वाटत नव्हती. घरी कोणताच आधार नव्हता ही गोष्ट मला खूप काळजीत टाकत होती. मी कुत्र्यांच्या आवाजानेही घाबरले नाही. माझे पती जिवंत असताना मला हे आवाज ऐकू येत नव्हते. कदाचित तेव्हा मला भीतीही वाटली नाही, कारण त्यावेळी माझ्या नवऱ्याची सावली माझ्यावर होती. माझा नवरा आयुष माझ्यावर खूप प्रेम करत असे आणि मी रोज रात्री त्याची आठवण करून रडायचे. असा विचार करतच मला झोप लागली आणि मध्यरात्री अचानक माझे डोळे उघडले. एवढ्या रात्री डोळे का उघडले होते माहीत नाही. मला खूप भीती वाटत होती. रात्री कोणाचा तरी आवाज मोठ्याने येत होता हेच कळत नाही. एखादी बाई जोरात रडत होती आणि तिला खूप वेदना होत होत्या. तिला कोणाची तरी मदत हवी आहे असे वाटत होते. मला खूप भीती वाटत होती आणि भीतीमुळे माझे संपूर्ण शरीर थरथरत होते. मी माझ्या पलंगावर आडवी झाले आणि माझ्या दोन्ही कानांवर हात ठेवला जेणेकरून आवाज माझ्यापर्यंत पोहोचू नये. पण तो आवाज थांबत नव्हता. मला खूप काळजी वाटत होती की मी काय करू. हे करत असताना सकाळ झाली, पण आवाज थांबला नव्हता. तो आवाज सकाळी साडेसहा वाजता थांबला. तेव्हाच मला हायसे वाटले. काही वेळाने मला झोप लागली. इतकी गाढ झोप लागली की सकाळचे दहा वाजले ते मला कळलेच नाही. सकाळी डोळे उघडले तर वेळ दिसली, सकाळचे दहा वाजले होते. मग अचानक घाबरून उठले आणि उठल्यावर चहा केला आणि चहा हातात घेऊन मी गॅलरीत गेली. गॅलरीत सुरेश रस्त्यात उभा राहून फोनवर कोणाशी तरी बोलत असल्याचे दिसले. तो कुठेतरी जातोय असं वाटत होतं. फोनवर बोलत असताना त्याची नजर वरच्या दिशेने गेली. मला पाहताच तो माझ्याकडे बघून हसायला लागला. त्यानंतरच तो निघून गेला. कदाचित तो ऑफिसला गेला असावा. हेच त्याचे स्वरूप सांगत होते. तो काही कामानिमित्त बाहेर जात होता. मला वाटले की मला रजनीजींशी बोलण्याची चांगली संधी आहे, कारण ती घरात आल्यापासून मी त्यांना एकदाही भेटले नव्हते. मला तिच्याशी बसून बोलायचे होते, पण तिला मला भेटायचे नव्हते. मला वाटले की मी पटकन मोकळी होऊन रजनीजींच्या जवळ जाऊन बसेल.
मी पटकन माझे सर्व काम केले आणि खालच्या भागात गेले. मी खाली गेले तेव्हा सुरेश तिथे हजर नव्हता. कामावर गेल्यासारखा वाटलं. मी दरवाजा वाजवला तर तो आतून बंद होता. मी पुन्हा पुन्हा दरवाजा वाजवला पण आतून कोणीच दार उघडले नाही. उभं राहून मला प्रश्न पडत होता की मी इतका वेळ दार वाजवत असूनही कोणी दार का उघडत नाही. मग काही वेळाने आतून आवाज आला, रोहिणीजी तुम्ही आहात का? तो आवाज रजनीजींचा होता. मी म्हणाले, रजनीजी दार उघडा, मी रोहिणी आहे. तेवढ्यात रजनीजींनी दरवाजा उघडला. जेव्हा मी रजनीजींकडे पाहिले तेव्हा त्यांच्या डोळ्यात अश्रू होते. हे पाहून मला आश्चर्य वाटले. तिने मला आत यायला सांगितले आणि सोफ्यावर बसवले. तिने सांगितले की माझ्या पतीने मला कोणालाही आत येऊ देण्याची परवानगी दिलेली नाही, म्हणूनच मी विचारपूर्वक घराचा दरवाजा उघडते. मी म्हणाले, रजनीजी तुमच्यासाठी हा नवीन परिसर आहे, शेवटी तुमच्याकडे इथे कोण येणार? तर ती मला सांगू लागली की माझे आयुष्य कोणत्या वळणावर जात आहे हे तुम्हाला माहीत नाही. ती मला खूप अस्वस्थ वाटत होती. मी म्हणाले, रजनीजी तुमच्या डोळ्यात अश्रू आहेत, याचा अर्थ तुम्ही रडत आहात. ती म्हणाली, मी तुला माझी गोष्ट काय सांगू, मी खूप अस्वस्थ आहे. मी म्हणाले, तू मला तुझ्याबद्दल सर्व काही सांगू शकतेस. तर ती म्हणू लागली की माझा नवरा मला पसंत करत नाही, कारण तो तरुण आहे, म्हणूनच त्याला त्याच्या प्रकारची मुलगी हवी आहे. पण मी खूप वयस्कर आहे आणि त्याला चांगले दिसत नाही. मला तिचे खूप वाईट वाटले. गरीब स्त्री खूप व्यथित दिसत होती. तिने मला सांगितले की तिला वाटते की तिच्या नवऱ्याचे कोणाशी तरी अफेअर आहे. तो मला फसवत आहे. तो फोनवर कोणाशी बोलत राहतो कुणास ठाऊक. मी त्याला याबद्दल विचारले तर तो मला अपशब्द म्हणतो आणि कधीकधी तो माझ्यावर हातही उचलतो. मी म्हणाले, रजनीजी तुम्ही ठीक आहात ना? रजनीजी म्हणू लागली, हो मी एकदम ठीक आहे. माझ्याकडे जगात सर्व काही आहे. माझ्याकडे रुपये, पैसे, कपडे, बूट, जगातील सर्व काही आहे. पण स्त्रीला हवा तो आनंद माझ्याकडे नाही. रजनीजींचे बोलणे ऐकून मला आणखीनच वाईट वाटू लागले. मी म्हणाले, रजनीजी मला सांगा, मी तुमच्यासाठी काय करू शकते? मला कळवा, मला तुमची मदत करायची आहे. ती मला सांगू लागली की माझ्या नातेवाईकांनी मला मदत केली नाही, मग तू मला कशी मदत करणार? माझा नवरा मला कधीही सोडून जाण्याची धमकी देतो. या जगात माझे स्वतःचे कोणी नाही. आता मला सांग, मी इतकी म्हातारी झाली आहे, मी माझ्या नवऱ्याला सोडून कुठे जाणार? मला कोण दत्तक घेईल? मला तुमच्याकडून एवढीच इच्छा आहे की तुम्ही माझ्यासाठी प्रार्थना करा आणि मला काहीही नको आहे. मी म्हणाले, रजनीजी मी तुमच्या लहान बहिणीसारखी आहे, तुम्ही मला सर्व काही सांगू शकता आणि का नाही, मी नेहमी तुमच्यासाठी प्रार्थना करीन. असे बोलून मी वळले आणि निघू लागले. मग रजनीजींनी मला हाक मारली, रोहिणी हे कोणाला सांगू नकोस आणि माझ्या नवऱ्याला अजिबात सांगू नकोस. जर त्यांना हे कळले तर तो नक्कीच माझ्यावर हात वर करेल आणि त्याला हे कळू नये की तू इथे आलीस आणि मी तुला काहीतरी सांगितले. मी तिला म्हणाले, हो अजिबात काळजी करू नकोस, तू म्हणशील तसं होईल, मी तुझ्या नवऱ्याला काही सांगणार नाही. असे म्हणत मी वरच्या मजल्यावर गेले. मला सुरेशचा खूप राग येत होता. त्याने लग्न का केले जेव्हा त्याला आपल्या पत्नीला मारायचे होते, जेव्हा त्याला त्याची पत्नी आवडत नव्हती तेव्हा त्याने रजनीशी लग्न का केले? मी विचार करत होते की सुरेशने बायकोला कैदमध्ये ठेवले नसते तर बरे झाले असते. बिचारी आधीच इतकी म्हातारी आहे, त्याने तिच्यावर इतकी बंधने लादायला नको होती. त्याचं स्वतःच दुसऱ्याशी प्रेमसंबंध असताना जर रजनीजींच्या नवऱ्याने तिच्यावर बंधने घातली नसती तर रजनीजी आणि मी लहान आणि मोठ्या बहिणी झालो असतो.
आम्ही दोघांनी आमची दुःख एकमेकांना सांगितली असती. पण मी माझ्या दिनचर्येकडे लक्ष देऊ लागले आणि रात्री झोपायला आडवी झाले. आज पुन्हा मी घाबरले आणि मध्यरात्री माझे डोळे उघडले आणि आज पण तेच कारण होतं ज्याने मला काल झोपू दिले नाही. मला एक स्त्री ओरडताना ऐकू येत होती. मी कान घातल्यावर हा आवाज अगदी जवळून येतोय असे वाटले आणि मी विचार करत होते की हा आवाज कुठून येऊ शकतो. मला याबद्दल सर्व काही शोधावे लागेल. जसजशी मी हळूच खोलीबाहेर पडली तसतसं मला जवळून किंचाळण्याचे आवाज येऊ लागले आणि मग माझ्या लक्षात आले की हा ओरडण्याचा आवाज इतर कुठूनही नसून खालच्या भागातून येत आहे आणि आरडाओरडा करणारी महिला दुसरी कोणी नसून रजनीजी होती. मी क्षणभर स्तब्ध झाले. मग मी पटकन पायऱ्या उतरले. रजनीजींना भेटण्यापूर्वीच माझ्या मनात त्यांच्याबद्दल खूप प्रेम निर्माण झाले होते. आता मी रजनीजींना अडचणीत पाहू शकत नव्हते. मी त्यांचा दरवाजा जोरात वाजवू लागले. मी बराच वेळ दार वाजवत तिथेच उभी राहिले, पण कोणीच दार उघडले नाही आणि दाराचा आवाज ऐकून आवाज थांबल्यासारखे झाले नाही. आता मला रजनीजींच्या किंचाळण्याचे आणखी जोरात आवाज येऊ लागले. दरवाजा वाजवल्याने माझे हात दुखू लागले. पराभूत होऊन थकून मी परत माझ्या घरात गेले. रात्रीच्या वेळी मी कोणाकडे मदत मागायची, कारण सगळे आपापल्या घरी झोपलेले असतील. आज रात्री मला रजनीजींच्या काळजीने झोपही आली नाही असं म्हणून मी गॅलरीत जाऊन बसले. मी वेळ बघितली तेव्हा सकाळचे पाच वाजले होते आणि सुरेश जाताना बघताच त्याला मी थांबवायचे ठरवले होते. सकाळचे सात वाजले होते आणि दूधवाला दारात आला. मी दार उघडायला गेले तर सुरेश घरातून बाहेर येत असल्याचे दिसले आणि मला पाहून तो आश्चर्यचकित झाला. तो बाहेर पडू लागल्यावर मी त्याला हाक मारली आणि म्हणाले, सुरेश माझे ऐक. मला त्याच्या चेहऱ्यावर भीतीचे भाव दिसले. तो सरळ माझ्यासमोर उभा राहिला आणि तो स्वतःच मला म्हणू लागला, मला माहीत आहे तुला मला काय सांगायचे आहे. सुरेशच्या चेहऱ्यावर खूप दुःख होते. तो मला सांगू लागला की तुला रजनीची काळजी वाटत असावी, ती रात्री का ओरडत राहते. मलाही तिची खूप काळजी वाटते, पण माझ्याकडे यावर इलाज नाही. तुमच्याकडे काही उपाय असेल तर मला कळवा. सुरेशच्या डोळ्यातून अश्रू येत असल्याचे मी पाहिले आणि माझे डोळे टाळून तो आपले अश्रू साफ करत होता. मी सुरेशला विचारले, मला सांगा की तिचा काय प्रॉब्लेम आहे, तरच मी तुम्हाला उपाय सांगू शकेल. मग सुरेशने डोकं वर करून माझ्या डोळ्यात बघितलं आणि म्हणाला, तिची सर्वात मोठी समस्या आहे की ती माझ्यावर खूप संशय घेते. मी आश्चर्याने सुरेशकडे पाहिलं तर तो हसायला लागला आणि म्हणाला की मी माझ्या इच्छेनुसार रजनीशी लग्न केले आहे. तू माझे रूप नीट बघ, माझ्यात आणि रजनीमध्ये खूप फरक आहे. मी एका तरुण सुंदर मुलीशी लग्न करू शकलो असतो, पण मी सर्व काही सोडून रजनीशी लग्न केले आणि रजनीची निवड केली. ती निराधार आहे, मला तिला आधार द्यायचा होता आणि म्हणूनच मी तिच्याशी लग्न केले, पण तरीही ती माझ्यावर संशय घेते. त्या दिवशी तू रजनीलाही माझी आई समजलीस. माझी चूक एवढीच होती की मी रजनीला असहाय्य समजून तिच्याशी लग्न केले. ती माझ्या घरी मोलकरीण म्हणून काम करायची. मला हे सर्व बघून आवडले नाही आणि म्हणूनच मी विचार केला की मी तिच्याशी लग्न करेल, तिला माझे नाव देईल. पण माझ्या घरच्यांना हे आवडले नाही आणि त्यांनी मला त्यांच्या घरातून हकलून दिले.
रजनीसाठी मी माझे कुटुंबही सोडले आहे. आता तुम्हीच सांगा, मी रजनीशी लग्न करून चूक केली की बरोबर? माझ्या पालकांनाही मला त्यांच्या मालमत्तेतून हकलून दिले आहे. रजनीसाठी मी खूप त्रास सहन केला आहे. मला रजनीला कोणत्याही किमतीत आनंदी बघायचे आहे. माझे दुसऱ्यासोबत अफेअर आहे आणि मी त्या मुलीशी गुपचूप फोनवर बोलतो असे सांगून ती माझ्याशी भांडत राहते. फक्त दोन वर्षापूर्वी माझ्या आईवडिलांनी एका अतिशय श्रीमंत कुटुंबात माझे लग्न जमवून दिले होते. ती मुलगी खूप सुंदर होती. मी पण तिच्यात गुंतलो होतो. ती माझ्या वडिलांच्या मित्राची मुलगी होती. रजनीजींच्या निमित्तानं मी त्या नात्याला स्पष्टपणे नकार दिला होता. तर माझे आईवडील म्हणाले की या बाईच्या प्रेमात तू आंधळा झाला आहेस. ही बाई तुझ्या आईसारखी आहे हे तुला दिसत नाही, पण तू तुझा संसार सोडून जात आहे. या मोलकरीणसाठी तुझी प्रतिबद्धता तोडत आहे. जर तू या मोलकरीणशी लग्न केलेस तर आम्ही तुला आमच्या मालमत्तेतून हाकलून देऊ. मी वडिलांचे ऐकले नाही आणि रजनीजीच्या निमित्तानं माझी एंगेजमेंटही तोडली आणि घरही सोडलं. सामान बांधून घरोघरी फिरत होतो. मी माझ्या पत्नीशी एकनिष्ठ राहिलो आणि एवढ्या लहान वयातही रजनीला नेहमी साथ दिली. पण आता बायकोची ही वृत्ती पाहून मला एकटं वाटतंय. मला वाटते की मी रजनीला पाठिंबा देऊन माझा पाठिंबा गमावला आहे, पण तिला ते अजिबात जाणवत नाही. आमच्या लग्नाच्या पहिल्या रात्रीपासून रजनी माझ्यावर संशय घेत होती. ज्या मुलीशी माझी एंगेजमेंट झाली होती तिच्याशी मी अजूनही बोलतोय असे तिला वाटते आणि ती मला सांगू लागली की तू कधीच माझा होऊ शकत नाहीस, कारण तू मजबुरीने माझ्याशी लग्न केले आहे. तू अजूनही त्या मुलीच्या मागे आणि तिच्या सौंदर्यामागे लागला आहेस. रोज रात्री ती माझ्यावर संशय घेते आणि विनाकारण मारामारी आणि ओरडते. त्यासाठीच याआधीही अनेक घरमालकांनी आम्हाला त्यांच्या भाड्याच्या घरातून हकलून दिले आहे, कारण लोकांचा माझ्यावर संशय होता की कदाचित मी माझ्या पत्नीला मारहाण केली आहे, म्हणूनच ती खूप ओरडते आणि दर दोन तीन महिन्यांनी मला माझे घर बदलावे लागते. पण मला कुठेही शांतता मिळत नाही. रजनीच्या भांडणे मला जगू देत नाहीत. आता हे माझे पाचवे घर आहे. इकडे आल्यानंतर मी तिच्यासमोर हात जोडून सांगितले होते की तुला देवाची शपथ आहे, मला जगू दे. पण इथे आल्यानंतरही ती तिच्या कामापासून मागे हटत नाही. मला तुम्हाला काहीतरी सांगायचे आहे. ही रजनी मानसिक आजारी झाली आहे. वयोमानानुसार तिचे मनही बिघडू लागले आहे. तिच्यावर मी उपचारही करत आहे. रजनी कधीकधी लोकांवर हल्लाही करते. म्हणूनच मी तिला घराबाहेर पडू देत नाही आणि मी तिला सांगतो की घरात कोणालाही येऊ देऊ नको. या सर्व गोष्टी ऐकून मला धक्काच बसला. सुरेशचे बोलणे ऐकून मला असे वाटले की तो खरे बोलत आहे. मग मी म्हणाले की मी तुम्हाला एक विनंती करू शकते का? तो मला म्हणाला, हो सांग. मी म्हणाले, रजनीजींना घरात कोंडून ठेवू नका. मी तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न करेन, कदाचित तिची प्रकृती सुधारेल. हे ऐकून सुरेश अस्वस्थ झाला. तिची अवस्था अजून पाहिली नाही म्हणून तू हे सर्व बोलत आहेस असे तो म्हणू लागला. जेव्हा तिला राग येतो तेव्हा ती इतकी क्रूर होते की तिला नियंत्रित करणे माझ्यासाठी खूप कठीण होते. मी ऑफिसमध्ये आहे आणि ती मागून तुझ्या जवळ आली आणि जर तुझ्यावर हल्ला केला तर चूक कोणाची? तिने तुझे खूप नुकसान केले म्हणून मला तुझी माफी मागावी लागेल. मी हे सर्व करू शकत नाही. मी म्हणाले की जर रजनीजींनी माझे नुकसान केले तर मी तुम्हाला दोष देणार नाही. मला तुम्हाला एवढेच सांगायचे आहे की तुम्ही त्यांना कैदेत ठेवू नका. सुरेश माझ्याकडे अतिशय काळजीपूर्वक बघत राहिला. मग त्याने खिशातून चावी काढली आणि माझ्या हातात दिली आणि म्हणाला, ही घ्या दरवाजाची चावी.
तुम्ही काळजी घ्या. रजनीला राग येतोय असे वाटताच ताबडतोब घराबाहेर पडा. मी होकार दिल्यावर सुरेश तिथून निघून गेला. मी विचार करत होते की सत्य काय असू शकते. दोघांनी मला वेगवेगळ्या गोष्टी सांगितल्या. मी माझ्या भागात आले होते आणि पटकन माझं काम उरकून मी मोकळी होताच चाव्या घेऊन रजनीजींच्या घरात गेले. मी कुलूप उघडून खालच्या भागात प्रवेश करताच मला रजनीजी सोफ्यावर बसलेल्या आणि खोल विचारात हरवलेल्या आणि रडताना दिसल्या. ती तिचे अश्रू पुसत होती. मी हाताने दरवाजा ठोठावला तेव्हा त्यांना ते ऐकूही आले नाही. मी तिच्या जवळ जाऊन तिला हाक मारली तेव्हा ती घाबरली आणि उडी मारली आणि अचानक ती उभी राहिली. तिला पाहून माझा जीव जवळजवळ संपला. मला पाहताच ती हसली आणि आश्चर्याने म्हणाली, तू इथे कशी आलीस? मी म्हणू लागले, मला फक्त वाटलं की तू पण एकटी आहेस आणि मी पण एकटी आहे, म्हणूनच तुझ्याकडे बोलायला आले. मला पाहून रजनी रडू लागल्या आणि उठून मला मिठी मारली आणि ती रडायला लागली आणि मला म्हणाली की मला रडण्यासाठी कुणाच्या तरी खांद्याची गरज होती ज्यावर मी डोकं ठेवून रडू शकते. मी म्हणाले, रजनीजी, तुला रडायची गरज नाही. तुला तुझी धाकटी बहीण आहे ना? आज मी तुला एक अतिशय महत्त्वाची गोष्ट विचारण्यासाठी आले आहे. मला सांग, तू रात्री का ओरडायला लागतेस? मी सुरेशच्या बोलण्यावर विश्वास ठेवला होता आणि बस एकदा रजनीजींच्या तोंडून सगळं ऐकायचं होतं. मला असंही वाटलं की सुरेशनेच मला वेड तर नाही बनवलं. ती घाबरली आणि म्हणाली, नाही, मी ओरडत नाही. मला ओरडण्याची गरज का आहे? मी माझ्या आयुष्यात खूप आनंदी आहे. माझे पती माझी खूप काळजी घेतात. रजनीजींचे बोलणे ऐकून मला आश्चर्य वाटले. आज तिने सारं बदललं. काल ती मला एक वेगळीच गोष्ट सांगत होती आणि आज ती वेगळीच सांगत आहे. मग ती मला म्हणू लागली की मला पण तुझे घर बघायचे आहे. मला बघायचे आहे की तू तुझे घर कसे सजवले आहे. मलाही माझा भाग तसाच सजवायचा आहे, जेणेकरून माझा नवरा घरी आल्यावर मी घर कसे सजवले आहे ते पाहून त्यालाही आवडेल. मी मान हलवली आणि म्हणाले, चल माझ्याबरोबर, मी तुला माझा भाग दाखवते. मी रजनीजींना माझ्यासोबत घेतले होते, पण तरीही मी रजनीजींच्या बदललेल्या वागणुकीचा विचार करत होते. आम्ही दोघे वरच्या मजल्यावर गेलो. रजनीजींनी माझ्यासमोर हात पुढे केला होता. तिचा हात भाजला होता, त्यावर भाजल्याची खूण होती. तिचा हात पाहून मी अचानक घाबरले. मी म्हणाले, काय झालंय? तर ती म्हणू लागली, काल मी तुला सांगितलेल्या सर्व गोष्टी माझ्या नवऱ्याने कशा ऐकल्या ते माहीत नाही. कदाचित त्यांनी खोलीत काहीतरी स्थापित केले असेल ज्याद्वारे सर्व काही रेकॉर्ड केले जाऊ शकते. ते माझ्यावर खूप बारीक लक्ष ठेवून आहेत. म्हणूनच मी तुम्हाला खाली सांगितले की मी खूप आनंदी आहे. तर असे काही नाही. माझा तरुण नवरा मला रोज खूप मारतो, म्हणूनच मी रात्री खूप जोरात ओरडते. माझा आरडाओरडा विनाकारण नाही. मी काय त्रासातून जात आहे हे तुम्ही स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलं तर तुम्हाला धक्का बसेल. तुमचा विश्वास बसत नसेल तर तुम्ही माझ्या खोलीत कॅमेरा बसवून पाहू शकता. मी स्वतः असे काही करू शकत नाही, पण जर तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये जाऊन ती रेकॉर्डिंग दाखवली तर माझ्या गुन्हेगाराला शिक्षा होईल आणि मी मोकळी होईल. मी म्हणू लागले, ठीक आहे, मी काहीतरी करते. खरे सांगायचे तर या दोन नवरा बायकोच्या संवादात मी अडकले होते. नवरा बायकोला दोष देत असे आणि बायको नवऱ्याला दोष देत असे. या दोघांच्या बोलण्याने मला खूप त्रास झाला. मी कोणाच्याही बोलण्यावर विश्वास ठेवायचा, म्हणून मला त्यांची दोन्ही मते आपापल्या ठिकाणी योग्य वाटली. दोघेही निर्दोष दिसत होते. सत्यापर्यंत पोहोचण्याचा एकच उपाय होता आणि तो म्हणजे खालच्या भागात कॅमेरे बसवणे.
मी कॅमेऱ्याबद्दल कोणाला तरी आधीच सांगून ठेवले होते. तरीही रात्री मला खालच्या मजल्यावरून ओरडण्याचे आवाज येत होते आणि सकाळी जेव्हा मी सुरेशला भेटले तेव्हा तो मला सांगू लागला की मी माझ्या बायकोची प्रकृती दिवसेंदिवस बिघडत चालली आहे. तर दिवसा रजनीजी माझ्यासमोर रडत होती आणि म्हणायची की माझ्यावरचे अत्याचार वाढत आहेत. रजनीजींना आकर्षित करण्यासाठी मी शक्य ते सर्व प्रयत्न करायची. मी त्यांच्याशी बोलायची, तिला हसवायची. मी त्यांना घराच्या सजावटीच्या माहिती देत असे. मी त्यांची खूप काळजी घेतली. मी तिला संध्याकाळी स्वतःच्या हाताने चहा बनवून द्यायची. शेवटी ती म्हातारी होती. तिच्याने आपला भाग साफ केला जात नव्हता म्हणून मी तिचा भाग साफ करायचे आणि परत जायचे. मी तिच्याशी असे करायचे जेणेकरून तिचे हृदय वितळेल आणि तिचे लक्ष तिच्या पतीपासून वळू लागेल. मला या दोघी नवरा बायकोची खूप काळजी वाटत होती. सुरेश जर दोषी असेल तर त्याला लवकरात लवकर शिक्षा व्हावी अशी माझी इच्छा होती आणि जर रजनीजी आजारी असतील तर तिच्यावर उपचार करावेत. कॅमेरा यायला थोडाच अवधी शिल्लक होता. आज संध्याकाळी जेवण बनवल्यावर मला वाटले की आज रजनीजींनाही जेवण देईल. जरी मी रात्री खालच्या भागात जास्त जात नव्हते, पण आज मला जेवण द्यायचे होते म्हणून मी रात्री खाली गेले. मी पायऱ्यांवरून खाली येत होती आणि काही वेळातच मला रजनीजींचा आवाज आला. ती म्हणत होती की आज तू सगळी तयारी करून ये, तिच्याबद्दल काळजी करू नको, ती कमकुवत आहे, तिला नियंत्रित करणे सोपे आहे. या गोष्टी ऐकून मी मागे वळून परत गेले. रजनीजींची एक नवीन भूमिका माझ्यासमोर आली. माझ्या मनात कसल्या गोष्टी चालू होत्या मला कळेना. रोज रात्री ती तिच्या ओळखीच्या कोणाला तरी घरी बोलवायची आणि कदाचित तिने त्याच्याशी काहीतरी चुकीचे केले असेल आणि मुद्दाम स्वतःहून मोठ्याने किंचाळली असेल, जेणेकरून लोक सुरेशला वाईट समजतील आणि ती तिला वाटेल ते करत राहील असं मला वाटलं. कॅमेरा यायला अजून काही वेळ बाकी होता म्हणून मी माझ्या एका जुन्या मैत्रिणीला फोन केला. ती पोलिसात काम करत होती आणि लेडी कॉन्स्टेबल होती. जेव्हा मी तिला फोन केला तेव्हा मी तिला माझ्या घराबद्दल सर्व काही सांगितले. मी तिला सांगितले की मला तुझी आणि तुझ्या टीमची खूप गरज आहे. माझ्या घरी या आणि संपूर्ण सत्य जाणून घ्या. माझ्या मैत्रिणीने यायला होकार दिला होता. जेवण करून मी माझ्या मैत्रिणीची वाट पाहत होते. मग मला कळाले नाही की मला झोप लागली आणि गाढ झोप लागली. माझे डोळे उघडताच मला दिसले की मी हॉस्पिटलच्या बेडवर आहे. मी घाबरले आणि आश्चर्याने आजूबाजूला पाहिले. माझी मैत्रीण अगदी समोर उभी होती. माझ्या मैत्रिणीचे नाव मालिनी होते. मी मालिनीला म्हणाले, मालिनी, मी इथे हॉस्पिटलमध्ये काय करते? ती हसली आणि म्हणाली, रोहिणी, तू खूप मोठा पराक्रम करून इथे आली आहेस. अनेक दिवसांपासून आमच्याकडे सतत तक्रार येत होती की एक टोळी आहे जी लोकांच्या घरात भाडेकरू म्हणून राहतात आणि त्यांच्या घरात चोरीच्या उद्देशाने घुसतात. लोकांचा त्यांच्यावर विश्वास असताना ते चोरी करून घरातून पळून जातात. तुझ्यामुळे काल रात्री आम्ही त्या टोळीला पकडण्यात यशस्वी झालो. मी तिला विचारले, कसे? मालिनीने सांगितले की रोहिणी, तुझ्या घरात राहणारे भाडेकरू या टोळीचाच भाग होते. त्यांची गुन्हे करण्याची पद्धतच अशी आहे की ते निराधार महिलांच्या घरात भाडेकरू म्हणून राहतात आणि नंतर महिलांना फसवण्याचे काम करतात. पती पत्नीला दोष देतो आणि पत्नी पतीला दोष देते.
अशा प्रकारे एकट्या असहाय्य महिला त्यांच्या भांडणात अडकतात आणि त्यांच्या घराबद्दल सर्व काही विसरतात. तुझ्यासोबतही असाच प्रसंग घडला होता. त्यांनी तुझ्यासोबत असेच केले होते की तू तुझ्या घरातील प्रत्येक गोष्ट रजनीला दाखवली होतीस. तुझ्या दागिन्यांपासून ते सर्व मौल्यवान वस्तू तू तिला दाखवल्या होत्या. रजनीने जे काही फोनवर सांगितले ते तू ऐकले याबद्दल तुझे आभार मानायला हवे. काल रात्री या दोघांनी तुझ्या जेवणात झोपेच्या गोळ्या मिसळल्या होत्या. त्यामुळे तू गाढ झोपेत गेलीस आणि दोघांनी तुझ्या घरातील सर्व ऐवज लुटण्याचा कट रचला होता. हे त्यांचे अतिशय विचारपूर्वक केलेले नियोजन होते. घरातील प्रत्येक मौल्यवान वस्तू घेऊन पळून जायचे होते. तुझे washing machine, T V, A C, fridge, तुझे दागिने, तुझे महागडे कपडेसुद्धा नेण्याचा त्यांचा बेत होता. आम्ही घटनास्थळी पोहोचलो आणि त्या लोकांना पकडले आणि जेव्हा आम्ही तुला तुझ्या खोलीत खूप बेशुद्ध पाहिले तेव्हा आम्ही तुला हॉस्पिटलमध्ये दाखल केले. मालिनीचे बोलणे ऐकून मी वेडी झाले. लोक इतरांना लुटण्यासाठी कोणत्याही सीमेपर्यंत जातात. दोघांचा अभिनय मला एकदम खरा वाटला होता. त्या दोघांनी माझ्याशी खोटं बोलल्यासारखं वाटलंच नाही. तिने मला वाचवले हे देवाचे आभार होते. आता मला भाडेकरू ठेवायलाही भीती वाटत होती. तसाच मी पुन्हा एकटी पडले. वाईट लोकांपासून एकटेपणा चांगला होता. आजकाल आपण कोणावरही विश्वास ठेवू शकत नाही. म्हणूनच आपण एकटे राहणे चांगले. इतरांपेक्षा आपला स्वतःवर अधिक विश्वास असायला हवा. माझ्या नशिबात एकटेपणा लिहिला आहे, त्यामुळे मी माझ्या एकटेपणावर खूप आनंदी आहे. आता मी गरीब मुलांना घरी शिकवते. मी त्यांच्याकडून पैसेही घेत नाही. ती मुलं दिवसभर माझ्या घरीच असतात. रात्री ते आपापल्या घरी परततात. मी त्या मुलांसोबत खूप छान वेळ घालवते. त्या गरीब मुलांना शिकवून मला खूप आनंद मिळतो. अशी कोणतीही घटना तुमच्यासोबत होऊ नये म्हणून तुम्ही सतर्क राहा आणि कुणावर विश्वास ठेवू नका. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, नोटिफिकेशन बेल दाबा जेणेकरून पुढील व्हिडिओची अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. धन्यवाद.